नाही नाही नाही, हे काय बंद करा कार्यक्रम तुमचा. अजिबात नाही, रस्ता रिकामा करा पहिला. रस्ता रिकामा करा. कोणी असू दे, नाही नाही, रस्ता ओपन करा. हडपसरपर्यंत जाम झाला साहेब, हडपसरपर्यंत गाडी हडपसरपर्यंत जाम झाली. ओपन करा कार्यक्रम, बंद करा कार्यक्रम, बंद करा महाराज, बंद करा कार्यक्रम महाराज. नाही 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 महाराज, हडपसरपर्यंत रस्ता जाम झालेला आहे. हा रोड ओपन करायचा आहे मला.
बंद करायचं का?
कार्यक्रम बंद करून घ्या प्लीज, विनंती आहे तुम्हाला.
हा, नाही, माझं काय म्हणणं?
चला, हडपसरपर्यंत रस्ता जाम झालेला आहे, याच्यामुळे हा रस्ता ओपन करायचा आहे मला. विना परवानगी कुठले कार्यक्रम घ्यायचे? जरा रिक्वेस्ट आहे, तुम्ही जरा इकडे सारखा हे काढून घ्या.
लोकांच्या समोर नाही करायचं तुम्ही. काय बर का, लोकांच्या समोर नाही करायचं.
मला रस्ता ओपन करून दे, मला रस्ता ओपन करून दे साहेब, प्लीज विनंती आहे, विनंती आहे, रस्ता ओपन करा.
मग लोक बसली खुर्च्या घेऊन.
एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा, थांबा, एक मिनिट. मला माईक द्या, माईक द्या, मला माईक द्या, माईक द्या.